नमस्कार, तर आज आहे आषाढी एकादशी, त्यानिमित्त तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशी हा सहा महिन्यातून येणारी एक मोठी एकादशी असते आणि ती म्हणजे आपण एका सणाप्रमाणे साजरी करतो. आज मी बऱ्याच दिवसातून छान अशी जरा साडी घातली आहे, नीटनेटकी तयार झाली आहे आणि आता चाललोय आम्ही, म्हणजे जवळच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. तर पंढरपुराच्या पांडुरंगाला तर भेटायला आपल्याला म्हणजे जाता नाही आलं, तर एक जवळच मंदिर आहे, तिथे जाऊन आपण पांडुरंगाचं दर्शन घेऊ शकतो. तर आम्ही तिघही चाललोय तिथे मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. सो चला पुढे मी तुम्हाला दर्शन कसं झालं ते दाखवतेच. हॅलो, विचार कसे आहेत सगळे, मजेत ना? तुला उपवास नाही आज प्रिशू? तू चकली खातेस? चकली कशी खाते तू? आज उपवास पकडायला पाहिजे होता प्रिशू, गळ्यामध्ये माळ आहे तुझ्या, का नाही उपवास पकडला? तू प्रत्येक एकादशी पकडत असते, आज का नाही पकडला उपवास? बाबांनी सकाळी सकाळीच प्रिशूला पॉपकॉर्न दिलं खायला, मग प्रिशूने लगेच पॉपकॉर्न खाल्ला आणि उपवास सोडला, है ना? कुडुम कुडुम खाते चकली, कुडुम कुडुम. चला इकडे पाठीमागे ना गाडी लावली आणि आता थोडंच एक दोन मिनिटाच्या अंतरावरती मंदिर आहे, तिथे चाललोय आम्ही चालत चालत. मला दाखवते मी मंदिर. इथे मंदिर ना खूप छान आहे, म्हणजे आमच्या आम्ही इथे राहतो ना या एरियामध्ये, इकडे मंदिरच खूप छान छान आहेत, म्हणजे खूप मोठे मोठे मंदिर आहेत. गर्दी पण आहे बऱ्यापैकी. चला दाखवते तुम्हाला दोन मिनिटात. मंदिराचा परिसर ना खूप छान आहे आणि तुम्ही बघू शकता ह्या ज्या शिड्या आहेत ना वरती चढायला खूप छान आहे, पण आज इकडनं एंट्री बंद आहे. एक खाली दिसतंय ना, इकडे तळमार्गातून वरती जाण्यासाठी एंट्री आहे, नाहीतर प्रत्येक वेळेला इकडे शिड्यांवरूनच जात असतात. तर इथे छान असं तुळशी वृंदावन. चला मी आता लाईनला उभी राहते. इथे बघू शकता किती गर्दी आहे, भरपूर अशा लाईन केलेल्या आहेत, कारण इथे मंदिरामध्ये खूप छान मूर्ती आहेत आणि बरीचशी गर्दी होते एकादशीच्या दिवशी. प्रत्येक एकादशीला इकडे असे लाईन असतात. प्रिशा,
चला माऊली, चला.
चला माऊली, चला, बस चला माऊली, चला, लाईन थांबली. चला लवकर, चला चला पटापट. चला माऊली, लवकर चालत चला, लवकर लवकर चला, चला लवकर चला, थांबू नका, चला.
प्रसाद देत आहेत. ते दर्शन वगैरे झाले आणि खूप गर्दी आहे ना आतमध्ये, जास्त वेळ काय थांबून नाही देत आहेत. इकडे प्रसाद मिळतो. काकी द्या प्रसाद.
काय पाहिजे ते नाही, तुम्हाला काय पाहिजे?
एकच द्या, एकच द्या. चला, दर्शन वगैरे झालं, प्रसाद घेतला, आता जायचं घरी. दर्शन वगैरे झालं, खूप छान दर्शन झालं, जास्त काही वेळ लागला नाही. त्यानंतर प्रसाद वगैरे पण घेतला, छान फोटो काढले आणि आता चाललोय. पाऊस वगैरे नाहीये त्याच्यामुळे बरे जरा, पण पाऊस पडून गेलाय त्यामुळे चिखल खूप झाला इकडे. चला, प्रिशाचे बाबा आणि प्रिशाना मी व्हिडिओ चालू केला का अजिबात थांबत नाही, अशा पुढे पुढे पळून जातात ना. बरं आहे, चला, कोण असेल ना सोबत मला पण बोलायला होत नाही, कम्फर्टेबल वाटत नाही एवढं. चला गाडीमध्ये बसते, मग तुम्हाला भेटते. तर बघा आत्ताच आले घरी, छान असं दर्शन वगैरे झालं. आता फराळाचं करायचंय आणि ही आजची पूजा आहे. तर हे घरातल्या देवाऱ्यामधली पूजा. देवाऱ्यामध्ये ठेवायला ना एक छान अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेतली होती, पण ती मूर्ती म्हणजे आणली होती, ती नेली कोणीतरी आमच्याकडून. इथे फक्त फोटो आहे मग. आता इथे मला फराळाचं करायचं होतं आणि त्यासाठी ना मी एक छान असा नवीन म्हणजे स्नॅक्ससारखा पदार्थ उपवासाचा बनवला होता.
त्याची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केली आहे, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही नक्कीच जाऊन पाहू शकता. हा जो पदार्थ आहे तो बनवायलाही अगदी सोपा आणि खायला एवढा छान लागतो ना. मी फर्स्ट टाइम बनवलेला पण खूप छान झालेला आणि अगदी कमी वेळामध्ये होतो, झटकीपट होतो. तर तुम्ही नक्कीच जाऊन पाहू शकता. तर इथे माझं फराळाचं बनवायचं चालू आहे आणि आता मी फराळाचं सर्व इथे बनवून घेते आणि त्यानंतर छान असा आम्ही फराळ करतो. तर आजचा दिवस तरी खूप छान गेला, एक काहीतरी नवीन सण असल्यासारखं वाटलं. इथे मस्तपैकी उपवासाचा पदार्थ बनवून तयार आहे. त्यासोबतच होतं दही आणि छान अशी उपवासाची चटणी आणि रताळे. अशा प्रकारे छान असा फराळ एन्जॉय केला.